शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, आकाश आणि भूमी वेदांगीला तिची नवीन रूम दाखवत असतात आणि तिला ती रूम कशी वाटली हे विचारत असतात. तर वेदांगी मुद्दाम आकाशला म्हणते की मी इथे राहणार नाही आहे, कारण मी तुझ्यासोबत तुझ्या रूममध्ये राहणार आहे. आणि ते ऐकून भूमी आणि आकाशला तर धक्काच बसतो. भूमी मोठ्याने ओरडूनच वेदांगीला विचारते की तू खरंच आकाशसोबत त्याच्या रूममध्ये राहणार आहेस का, पण का? आणि तिचा असा प्रश्न ऐकून वेदांगी आश्चर्याने तिच्याकडे बघू लागते. तर आकाशच्याही चेहऱ्यावरचा रंग उडालेला असतो आणि ते बघून वेदांगी हसतच म्हणते की तुम्ही दोघेजण एकदा तुमचे चेहरे आरशात जाऊन बघा, अरे मी गंमत करते. आणि ते ऐकून भूमी आणि आकाश हसू लागतात. तर वेदांगी त्यांना सांगते की तो माणूस माझी बॅग घेऊन इथे येतच आहे. तर आकाश म्हणतो ठीक आहे, पण तुला ही रूम कशी वाटली ते आधी सांग. आणि मग वेदांगी ती रूम बघते, तिला ती रूम खूपच आवडलेली असते. ती आकाशला विचारते की ते सगळं तू सामान लावून घेतलं आहेस ना? आणि त्यावर आकाश म्हणतो हो, आणि जर तुला अजून काही हवं असेल तर मला नक्की सांग. त्यावर वेदांगी म्हणते हो, पण इथे एका गोष्टीची कमी आहे. त्यावर आकाश विचारतो कोणती गोष्ट? तर वेदांगी त्याच्या हातामध्ये एक गिफ्ट देते. आकाश ते गिफ्ट ओपन करतो, त्यात एक फोटो फ्रेम असते. वेदांगी आणि आकाशचा फोटो असतो आणि तो फोटो बघून आकाश तर खूपच खुश होतो. तर वेदांगी विचारते की छान आहे ना? आणि त्यावर आकाश म्हणतो हो, खूप छान आहे. मात्र हे सगळं बघून भूमी नाराज होते. तर वेदांगी तिला सांगत असते की मी माझ्या मित्राला आकाशला एक सेकंदासाठी सुद्धा विसरू शकत नाही. आणि ते ऐकून भूमी फक्त स्माईल करते. तर वेदांगी पुन्हा आकाशसोबत मस्ती करायला सुरुवात करते. मात्र हे सगळं बघून भूमी खूप नाराज होते. तिचे डोळे नकळतपणे भरून येतात आणि मग त्यानंतर ती तेथून निघून जाते. तर भूमीची अवस्था बघून आकाशलाही वाईट वाटते. त्यानंतर भूमी ज्या काचा खाली पडलेल्या असतात त्या सुपलीमध्ये भरते आणि मग त्या काचा घेऊन बाहेर जाण्यासाठी निघते. ती आकाशकडे बघतसुद्धा नाही, त्यामुळे आकाशला वाईट वाटतं. भूमी नक्कीच अस्वस्थ आहे, तिचं काहीतरी बिनसलंय याची त्याला खात्री पटलेली असते, पण नेमकं झालंय काही तेच त्याला कळत नाही. तर दुसरीकडे ते भानुशाली वकील निलांबरीची वाट बघत असतात. तर निलांबरी तिथे आल्यावर नाटक करत सांगायला सुरुवात करते की त्याचं काय झालं ना. मात्र भानुशाली वकील तिला काही बोलूच देत नाहीत. ते म्हणतात की मुद्द्याचं बोला. त्यामुळे निलांबरी वैतागून म्हणते की सगळेजण माझ्यावर फक्त दादागिरी करत असतात. आणि मग ती भानुशाली वकिलांना सांगायला सुरुवात करते, मी भूमीच्या दुखऱ्या नसेवर बोट ठेवलं आहे, आता ती लग्नाचा विचार नक्की करणार. आणि ते ऐकून भानुशाली वकील खुश होतात. तर निलांबरी त्यांना सांगत असते की आता काही झालं ना तरी भूमी मागे हटणार नाही, ती नक्की लग्न करणार, पण आता त्याआधी तुम्ही काहीतरी करा. आणि त्यावर भानुशाली वकील म्हणतात की हो, काय करायचं आहे ते मी ठरवलं आहे आणि आजच ती गोष्ट मी करणार आहे. आणि ते ऐकून निलांबरी तर खूपच खुश होते.
तर दुसरीकडे भूमी त्या काचा घेऊन बाहेर आलेली असते आणि नेमकी त्या ठिकाणी पौर्णिमा येते. भूमीचा चेहरा बघून तर ती खूपच खुश होते आणि हसतच मनाशी म्हणते की आज पाऊस नक्की पडणार, कारण हिच्या डोळ्यात तर ढग दाटून आले आहेत, कधी पाऊस पडेल सांगता येत नाही. आणि मग भूमीची अवस्था बघून तिला खूप हसू येतं. तर भूमी तिचे डोळे पुसते. ती मनाशी सतत वेदांगी आणि आकाशचाच विचार करत असते. आणि मग त्यानंतर पौर्णिमा मुद्दाम तिच्या जवळ जाते. ती भूमीला विचारते की ती वेदांगी इथे आली का गं ताई? आणि त्यावर भूमी फक्त हो म्हणते. तर पौर्णिमा मुद्दाम म्हणत असते की ती इथे किती दिवसांसाठी आली आहे काय माहीत, पण मला तर असं वाटतंय की आता ती इथे कायमसाठीच आली असणार, कारण ती आकाश भाऊजींची लहानपणापासूनची मैत्रीण आहे. आजींनासुद्धा ती खूप आवडते. ते दोघेजण एकत्र खरंच खूप छान दिसतात. मला तर असंच वाटतंय की आकाश भाऊजी तिच्याशीच लग्न करतील. आणि पौर्णिमाचं हे बोलणं ऐकून भूमीला तर अजूनच वाईट वाटतं. ती पौर्णिमासोबत काहीच बोलत नाही आणि तिथून जाण्यासाठी निघते. मात्र पौर्णिमा तिला काही जाऊ देत नाही. ती भूमीला म्हणत असते की अगं ताई, असं काय करतेस तू? हे सगळं मी तुला नाही सांगणार तर कोणाला सांगणार? तू माझी बहीण आहेस ना. आणि मग ती पुढे बोलते की यंदा आमच्याकडे कर्तव्य आहे. माझी तर पूर्ण खात्री आहे की आकाश भाऊजी वेदांगीसोबतच लग्न करतील आणि माझ्या सासरकडेच नाही तर माहेरकडे सुद्धा यंदा कर्तव्य आहे असं दिसतंय. त्यावर भूमी विचारते म्हणजे नक्की काय म्हणायचंय तुला? तर पौर्णिमा नाटक करत म्हणते की भूमीताई, तू इथे अशी आमच्या घरात हाऊस मॅनेजर म्हणून काम करतेस ते आम्हाला अजिबात आवडत नाही. आम्हाला असं वाटतं की तू सुद्धा आता एक छान मुलगा बघावा, लग्न करावं, आयुष्यात सेटल व्हावं. खरंच तू आता लग्नाचं मनावर घे, एखादा चांगला मुलगा बघून त्याच्याशी लग्न कर आणि बाबांची काळजी अजिबात करू नको. मला माहिती आहे की आकाश भाऊजींनी आपल्या बाबांसाठी जे काही केलं आहे त्यामुळे तुला इथेच राहून या घरात काम करायचं आहे. मात्र त्यांच्या उपकारांची परतफेड आम्ही करू, तू त्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नको. मात्र त्यावर भूमी काहीच उत्तर देत नाही. तर पौर्णिमा हसतच तिच्याकडे बघत असते. दुसरीकडे वेदांगी आकाशसोबत खूप बोलत असते, गप्पा मारत असते, मात्र आकाशचं तिच्याकडे लक्षच नसतं. आणि त्यामुळे मग वेदांगी तिला विचारते की आकाश काय झालंय, तू एवढा सॅड का आहेस आणि अस्वस्थ का आहेस? आणि त्यावर आकाश म्हणतो की वेदू, भूमी अस्वस्थ आहे म्हणून मी सुद्धा अस्वस्थ आहे. भूमीला नेमकं काय झालंय तेच मला कळत नाही आणि तुला माहिती ना ती फक्त माझी मैत्रीण नाही आहे. त्यावर वेदांगी म्हणते की हो आकाश, मला माहिती आहे की ती तुझी बायको आहे आणि तिने तुझ्यासाठी खूप काही केलंय. त्यावर आकाश म्हणतो हो वेदू, भूमीने माझ्यासाठी खूप काही केलं आहे. आज मी जो काही आहे ना तो फक्त भूमीमुळे. आणि याआधी माझी भूमी अशी नव्हती गं, ती तिच्या मनातील प्रत्येक गोष्ट मला येऊन सांगायची. मात्र आता ती मला काहीच सांगत नाही आणि मला सतत असं वाटतंय की तिच्या मनात काहीतरी सुरू आहे, ती खूप अस्वस्थ आहे, पण नेमकं काय तेच कळत नाही.
आधीच ती खूप इमोशनल आहे, त्यामुळे काय करावं तेही मला सुचत नाही. आणि त्यावर वेदांगी त्याला विचारते की आकाश, तुम्ही भूमीची स्मरणशक्ती परत यावी म्हणून काही प्रयत्न केले नाहीत का? त्यावर आकाश म्हणतो की केले ना, मात्र डॉक्टरांनी सांगितलं जर तुम्ही खूप घाई केली तर आत्ता तिला जे काही आठवत आहे ना ते सुद्धा आठवणार नाही. आणि ते ऐकून वेदांगीला खूप वाईट वाटतं. तर आकाश म्हणत असतो की भूमी तिच्या आयुष्याचा जणू एक तुकडाच विसरली आहे. आणि त्यावर वेदू म्हणते की हो माहिती आहे मला, मी याबद्दल ऐकलं होतं, खरं तर हे खूप रेअर आहे पण खरंच खूप भयानक आहे. त्यावर आकाश म्हणतो की काही झालं तरी मला माझ्या भूमीच्या मनात नेमकं काय सुरू आहे ते कळायलाच हवं, मला असं वाटते की नक्कीच काहीतरी चुकत आहे. आणि त्यावर वेदू म्हणते की जर तुम्हा दोघांना माझी कोणतीही मदत लागली ना तर मला प्लीज नक्की सांगा, मी तुमच्यासाठी काहीही करायला तयार आहे. तर दुसरीकडे पौर्णिमा भूमीसोबतच बोलत असते, तिला लग्नासाठी फोर्स करत असते आणि त्याचसोबत सतत आकाश आणि वेदांगीचं कौतुकही करत असते. मात्र त्यांचं बोलणं सुरू असतानाच मनू त्या ठिकाणी येते आणि त्यामुळे पौर्णिमा विषय बदलते. ती भूमीला म्हणते की ताई अगं या काचा फेकून दे, नाहीतर तुझ्याच हाताला जखम होईल, आणि ती पटकन तेथून निघून जाते. तर मानसी भूमीला विचारते की ताई ती काय बोलत होती, पण भूमी तिला काही सांगत नाही. ती म्हणते की काही नाही, फक्त काचांबद्दल बोलत होती. आणि मग ती मनूला सांगते की मला मार्केटमध्ये जायचं होतं, काही सामान आणायचं होतं, पण ती वेदांगी इथे आली आहे ना, मग तिला काय हवं नको ते सुद्धा मला बघायला लागेल, त्यामुळे तू प्लीज मार्केटमध्ये जाशील का? आणि त्यावर मनू म्हणते की ताई मी गेले असते पण माझी नेमकी ऑनलाईन टेस्ट आहे. आणि त्यावर भूमी म्हणते ठीक आहे, काही हरकत नाही, आणि ती तेथून निघून जाते. मात्र भूमी अस्वस्थ आहे हे मनूलासुद्धा जाणवतं. ती मनाशी विचार करत असते की ताईला नक्की वेदांगीला काय हवं नको आहे ते बघायचं आहे की वेदांगी इथे आल्यामुळे ती पझेसिव्ह होत आहे, नेमकं तिचं काय चाललंय तेच कळत नाही आणि ती काही सांगायलाही तयार नाही. तर दुसरीकडे मग भूमी मार्केटमध्ये जाण्यासाठी निघालेली असते, मात्र रस्त्यामध्येच तिला भानुशाली वकील दिसतात आणि त्यांना बघून ती जागीच थांबते. ती मनाशी म्हणत असते की ज्यांना मी टाळण्याचा प्रयत्न करत होते तेच समोर येऊन उभे राहिले, आता काय करू? आणि मग तितक्यात त्यांचं लक्ष भूमीकडे जातं. ते लगेच भूमीजवळ जातात. भूमीला बघून ते खूपच खुश होतात आणि मग त्यानंतर ते भूमीला म्हणतात की भूमी मॅडम, मला माहिती आहे तुम्ही सांगितलं होतं की आपण भेटायला नको, मात्र मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावर भूमी म्हणते की खरं तर मला तुम्हाला टाळायचं नव्हतं. त्यावर भानुशाली वकील म्हणतात की हो मॅडम, माहिती आहे मला, कारण तुम्ही अशा नाही आहात.
आणि मला फक्त आपल्यातील गैरसमज दूर करायचे आहेत. माझ्या मनात जे काही सुरू आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्यांचं असं बोलणं ऐकून भूमी काळजीत पडते. भानुशाली वकील नेमकं काय बोलतील याची तिला भीती वाटत असते. आणि मग भानुशाली वकील भूमीला त्यांच्या कारजवळ घेऊन जातात आणि मग कारची डिकी ओपन करतात. तर त्यामध्ये फुलांनी सजावट केलेली असते आणि I love you असं लिहिलेलं असतं. आणि ते बघून भूमीला तर धक्काच बसतो. तर भानुशाली वकील प्रेमाने तिच्याकडे बघत असतात. दुसरीकडे मनू आकाशसाठी पाणी घेऊन जाते, पण पाणी पित असताना त्याला ठसका लागतो. त्यामुळे मनू देखील घाबरते. मात्र त्यानंतर काही वेळाने आकाश ठीक होतो. तर मनू विचारत असते की भाऊजी काय झालं तुम्हाला? त्यावर आकाश म्हणतो की मानसी, मला भूमीची खूप काळजी वाटत आहे. ती खूप अस्वस्थ आहे. तिच्या मनात नक्कीच काहीतरी सुरू आहे आणि माहीत नाही का, पण मला सतत असं वाटते की काहीतरी चुकीचं घडतंय. त्यावर मनू म्हणते, पण भाऊजी असं का वाटतंय तुम्हाला? त्यावर आकाश म्हणतो की मलाही माहीत नाही गं, मात्र नक्कीच काहीतरी गडबड आहे. भूमी काहीतरी लपवतीये. त्यावर मनू म्हणते की हे माझ्याही लक्षात आलंय, ताई खूप अस्वस्थ दिसते आणि मी तिच्याशी याबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला देखील, पण तिने मला काहीच सांगितलं नाही. आता तुम्हीच काहीतरी करा आणि तिच्या मनात नेमकं काय सुरू आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आणि त्यावर आकाश हो म्हणतो. तर दुसरीकडे ते भानुशाली वकील भूमीला प्रपोज करतात. ते म्हणतात की भूमी मॅडम, माझं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे. मला तुमच्याशी लग्न करायचं आहे, तुमच्यासोबत माझं आयुष्य घालवायचं आहे आणि तुम्ही विचारही करू शकणार नाही इतक्या सुखात मी तुम्हाला ठेवेल. तुमच्या बाबांची जबाबदारीसुद्धा घेईल. आणि मग ते तिच्यासमोर गुलाबाचं फूल धरतात आणि त्यामुळे भूमी घाबरते. तिला सतत आकाशसोबत घालवलेले क्षण आठवत असतात आणि मग ती मनाशी म्हणते की मी यांना कसं सांगू की तिकडे आकाशला कधीही माझी गरज पडू शकते. आणि मग ती भानुशाली वकिलांना म्हणते की मी तुम्हाला विचार करून सांगते, मला विचार करण्यासाठी थोडा वेळ हवा आहे. आणि ती तेथून निघून जाते. त्यामुळे भानुशाली वकील चिडतात. दुसरीकडे आकाश आणि वेदांगी गप्पा मारत बसलेले असतात. वेदांगी आकाशला त्या दोघांचे लहानपणीचे फोटोज दाखवत असते. मात्र आकाशचं तिच्याकडे लक्ष नसतं, तो भूमीचीच वाट बघत असतो. आणि मग वेदांगी त्याला म्हणते की तुला आठवतंय का मी फ्रेंच शिकत होते? त्यावर आकाश म्हणतो हो. आणि मग वेदांगी त्याला काही शब्द दाखवत त्यांचे अर्थ विचारते. मात्र आकाशला काही अर्थ माहिती नसतात आणि त्यामुळे वेदांगी सांगते की हा शब्द मी आपल्या मैत्रीसाठी लिहिला होता आणि त्याचा अर्थ आहे माझं तुझ्यावर प्रेम आहे. मात्र तितक्यात भूमी त्या ठिकाणी येते आणि हे वाक्य ऐकून तिला तर धक्काच बसतो. ती आकाश आणि वेदांगीकडे बघतच राहते. तिला सतत त्या दोघांनी एकत्र घालवलेले क्षण आठवतात आणि पौर्णिमाचं बोलणंसुद्धा, त्यामुळे ती अस्वस्थ होते.
तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत आकाश भूमीला शांतपणे नेमकं काय झालं आहे ते विचारत असतो. तर दुसरीकडे अभिजित रागिणीला कॉल करतो. तर तो तांडेल त्याच्या एका माणसाला सांगतो की रागिणी आणि अभिजितला तर संपवायचंच आहे, पण त्याआधी भूमीला. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.